नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची जी दुय्यम अभियंता Sub Engineer पदाची जी जाहिरात आली होती तर त्याचे हॉल तिकीट आणि एक्झाम डेट हे आलेले आहेत. तर त्याविषयी आपण डिटेल माहितीही पाहणार आहोत. तर ibpsonline.ibps.in या वेबसाईटवर म्हणजे जिथं तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्या ठिकाणी हॉल तिकीट आलेले आहेत. तर जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला डाउनलोडसाठी उपलब्ध आहेत 6/3/2019 ते 26 तारखेपर्यंत, म्हणजे 26 मार्चपर्यंत हे हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकता. जी एक्झामची शेवटची डेट आहे तीसुद्धा किती आहे, 26 मार्च आहे. म्हणजे 24, 25, 26 या 3 दिवस तुमची एक्झाम असेल, शिफ्टमध्ये एक्झाम आहे. त्यानंतर जे ॲडव्हर्टाईजमध्ये मेन्शन केलेलं होतं जी सेंटर होते ते मुंबई आणि ठाणेच दिलेले आहे, पण गरज पडल्यास इतरही सेंटर देऊ शकतात असं मेन्शन केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं जे सेंटर आहेत मुंबई ठाणे व्यतिरिक्त देखील इतर देखील शहरात आलेले आहेत. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. लेटर आहे ते डाउनलोड करण्यासाठी तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर असेल, तुम्हाला मेसेज आला असेल ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलेला किंवा सबमिट केलेलं किंवा पेमेंट केलेलं त्यावेळेस जो नंबर आलेला तो तुम्ही तिथं टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड त्यांनी जो प्रोव्हाइड केलेला तो पासवर्ड तुम्ही तिथं एंटर करू शकता किंवा तुमची डेट ऑफ बर्थ देखील एंटर केली तरी चालेल. त्यानंतर तुमचे इमेजमध्ये दिसणारे जे शब्द आहेत किंवा आकडे आहेत ते टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट दिसेल. तर या ठिकाणी एक्झामसंबंधी महत्त्वाच्या गोष्टी पाहूयात आपण. ते चिटकवायचं आहे. हॉल तिकीटबरोबरच तुम्हाला ID proof म्हणून तुमचा एक ID proof लागेल आणि त्याची झेरॉक्स कॉपी देखील लागणार आहे. तर ID proof म्हणून तुम्ही PAN card, passport, permanent driving licence, voter card, bank passbook with photograph, Aadhaar card असे तुम्ही जे तुमचे ID proof असेल ते देऊ शकता. तसेच तुमचं जे टायमिंग आहे, एक व्हेन्यूच्या टायमिंग जे दिलेलं असेल तुम्हाला रिपोर्टिंग टायमिंग, त्याच्या 30 मिनटं अगोदर तुम्हाला पोहोचायचं आहे. तसेच इतर रेग्युलर इन्स्ट्रक्शन आहेत ते तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मिळू शकतात. तर हे हॉल तिकीट डाउनलोड करा आणि तुम्हाला सर्वांना एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.